मागण्या आहेत की एम पी सी मार्फत होणारे जे कंबाईन आहेत, P S I, S T I, S O clerk, tax assistant, या भरत्या बरेच दिवस झाले जाहिराती आलेल्या नाही. एक दहा एक हजारांच्या जागा रिक्त असून सुद्धा अजून जागा निघाल्या नाहीत. त्याच्या संदर्भात ही कारवाई लवकर आचारसंहितेपूर्वी व्हावी ही एक प्रमुख मागणी आहे. तसेच पोलीस भरतीमध्ये लेखी परीक्षेचा योग्य तो पॅटर्न आहे तो ठरवावा आणि त्याप्रमाणे एक अट किंवा एक नियम निकष घालून तो लवकरात लवकर जाहीर करावा. तसेच दोन हजार नऊ पासून जी स्थापित एम एस एफचे विद्यार्थी आहेत किंवा जो जो ड्युटी करतोय त्यामध्ये पगार वाढवणे व राज्य सरकारमध्ये त्यांना विलंब करू नये हा एक प्रमुख मुद्दा दोन हजार नऊ पासून पेंडिंग आहे, तोही करण्यात यावा. तसेच अग्निवीर जो मुद्दा आहे अग्निवीरचा जो चार वर्षाचा आहे तो पूर्वीप्रमाणे पूर्ववत करावा. तसंच जो ग्रामीण भागातील गरजू होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना रविवारच्या एक दिवसाच्या डब्याची खूप अडचण होते असं जाणवतंय. प कित्येक दिवसापासून जी ग्रामीण भागातले होतकरू गरीब किंवा बसचा प्रॉब्लेम असतो, डब्याचा प्रॉब्लेम असतो, मेसला सुट्टी असते, या संदर्भात सुद्धा एक दिवसाची तरी जेवणाची सोय रविवारची व्हावी ही एक म-, प्रमुख मागणी आहे. तसेच शिवशक्ती मैदानावरील जे आर्मी करतात, पोलीस भरती विद्यार्थी करतात किंवा इतर अजून पी एस आयची फिजिकल करतात, या विद्यार्थ्यांना सुद्धा मोफत पासची सोय बरेच दिवसापासून बरेच वर्षापासून मागणी रखडलेली आहे. व दरवेळेस पासला अडवलं जातं किंवा थांबवलं जातं, पैसे भरून घेतले जातात, असं बरेच प्रॉब्लेम उत्पन्न व्हायला लागले. या संदर्भात आपण योग्य ते स्तरावरून मार्गदर्शन आम्हाला करावं आणि
हा आप- माननीय आमदार राजाभाऊ राऊत यांनी केलेल्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि नऊ हजार पदांची जी घोषणा केली होती फडणवीस सरांना, त्यात बारा हजारांची करणार आहेत. आगामी ऑक्टोबरमध्ये बारा हजार पोलीस भरती करतो असा रिप्लाय आलेला आहे. आणि नऊ दिवसापासून माननीय आमदार राजाभाऊ राऊत हे जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांना हा, डिसेंबर पोलीस भरती करण्यात बरं पोलीस भरती पोलीस भरतीसाठी वयोमर्यादा डिसेंबरपर्यंत मुदत संपत आहे. त्याच्या आधी आचारसंहितापूर्वी पोलीस भरती प्रक्रिया सुरू करण्यात यावी अशी विनंती करून त्याला रिप्लाय पॉझिटिव्ह आलेला आहे. तरी सर्वांना इथून पुढे म्हणजे माननीय आमदार राजाभाऊ राऊत यांनी जे नऊ दिवस झाले उपोषण करत आहेत त्यांना सुद्धा आमच्या सर्व पोलीस भरती बांधवांतर्फे त्यांना जाहीर पाठिंबा असे मी डिक्लेअर.
नऊ दिवस झालं विशेष अधिवेशन बोलून मराठा आरक्षणाचा विषय कायमस्वरूपी स्वरूपी सोडवावा या दृष्टिकोनातून या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आणि त्या त्याचबरोबर आपल्या सर्वसामान्य गोरगरिबातील मुलं या ठिकाणी शिक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानंच मराठा समाज व सर्व धर्मातील सर्व जाती धर्मातील मुलांकरता शिक्षणाची जी गैरसोय होती किंवा पैशाअभावी त्यांना अर्धवट शिक्षण सोडावं लागतं, ही खंत मी शासनाला बोलून दाखवली आणि मुलींप्रमाणे सर्व मुलांनाही शिक्षण मोफत करावं अशा पद्धतीची मागणी त्या ठिकाणी केली.
त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पोलीस भरती करता जे सराव करणारे सगळे माझे विद्यार्थी बंधू भगिनी या ठिकाणी या ठिय्या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन त्यांच्या काही व्यथा या ठिकाणी माझ्यासमोर मांडलेल्या आहेत. निश्चितपणानं रात्रीही माझ्याबरोबर चर्चा या ठिकाणी सर्व पोलीस भरतीतले माझे विद्यार्थी विद्यार्थिनींचे सर्व प्रतिनिधी यांनी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस रात्री मी फोनवर माननीय मुख्यमंत्री साहेब आणि फडणवीस साहेब आणि दादा यांना तिघांनाही संपर्क केला, परंतु ते तिघही बैठकीमध्ये व्यस्त असल्यामुळं माझं थेट बोलणं झालं नाही. परंतु मी मेसेज माननीय फडणवीस साहेब यांना टाकला आणि त्याचं सकारात्मक उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. नऊच्या ऐवजी बारा हजार विद्यार्थ्यांची भरती असा मला एक रिप्लाय त्यांचा उत्तर त्या ठिकाणी आलेलं आहे, ते आता मी माझ्या विद्यार्थी बंधू भगिनीला दाखवतो. त्याचबरोबर या ठिकाणी आणखीनही विविध मागण्या या ठिकाणी मला त्यांनी सांगितलेल्या त्या सगळ्या मागण्या मी शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी माझ्या पत्राद्वारे करतो. जे स्थानिक विषय जो आहे तो शिवशक्ती मैदानावरील पोलीस भरती, आर्मी भरती इत्यादी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोफत पासची सोय मी माननीय यादव साहेबांबरोबर ह्याची चर्चा आपल्या सगळ्यांना घेऊन करतो, कारण ते खाजगी म्हणजे संस्था कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळेंनी जगदाळे मामांनी ही सगळ्यांकरताच केलेली आहे, परंतु डॉक्टर यादव साहेबांबरोबर कारण मी एक त्या संस्थेचा हितचिंतक आहे आणि त्या ठिकाणी यादव साहेबांबरोबर किंवा त्या संचालक मंडळांबरोबर चर्चा करणं उचित होईल आणि त्यांच्याबरोबर आपण चर्चा करू आणि त्या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील. अन्यथा भगवान मैदान जे ते आपल्याला लहान पडते असं आपलं मत आहे. आपण आणखीनही चारशे बावीसला चौदा एकर या ठिकाणी आपल्याला त्रेचाळीस कोटीची मान्यता त्या ठिकाणी मित्रांनो मिळालेली आहे. तेही आपल्याला चारशे मीटरचा ट्रॅक जो लागतो तो ट्रॅक आपण करण्याकरता त्या ठिकाणी तुमच्या समोर जाऊन त्या ठिकाणी आपण प्रयत्न करू. आणि सगळ्यात महत्त्वाचा रविवारी सर्व बंधू भगिनींना जेवणाच्या बाबतीमध्ये जी अडचण येते त्या बाबतीमध्ये मागं पण म्हणलो होतो मी अकॅडमीच्या कार्यक्रमाला आल्यानंतर तुम्ही ती कशा पद्धतीनं प्रश्न सोडवायचा माझ्याबरोबर एक दोन दिवसांनी तुम्ही चर्चा करा. आता एवढीच विनंती आहे की आपण जेवढे वारकरी आणि जेवढे काही आपली सगळी या भागातील गोरगरीब किंवा ज्यांना अडचण जेवणाच्या बाबतीमध्ये येते एका ठिकाणी आपण भगवान देवस्थान या ठिकाणी टेबल खुर्च्या एकदम छानपैकी किचन आहे त्या ठिकाणी आपण एकदा बसू, तुम्हाला आवडतं का बघा आणि त्या ठिकाणी मग चर्चा करून सेंटरला आहे मध्यवर्ती, कारण सेपरेट सोय करणं किंवा काय थोडं अडचणीचं ठरल, तरी देखील त्या ठिकाणी आपण देवस्थानमध्ये जी काय आपण सोय केलेली ती एक नंबरची, अशी माझ्या माहितीप्रमाणे कुठंच सोय नसेल, तुमच्या मेसमध्ये सुद्धा सोय नसेल, इतकी उत्कृष्ट अशी स्वच्छ आणि चांगली सोय आहे. ते आपण एकदा तुम्ही मी बसू त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी चर्चा करून तुम्हाला जे योग्य वाटतंय त्या बाबतीमध्ये माझ्याबरोबर चर्चा करा, तोही सकारात्मक आपण या ठिकाणी निर्णय घेऊ. आणि माझ्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींना या पोलीस भरतीच्या, आर्मी भरतीच्या निमित्तानं मी माझ्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, तुम्ही आज या ठिकाणी पोलीस भरती असेल किंवा आर्मी भरती असेल किंवा सैन्य दलामध्ये कुठल्याही डिपार्टमेंट, आपले असंख्य डिपार्टमेंट आहेत त्यामध्ये जात आहे, देशाची सेवा करण्याचा आपण प्रयत्न करताय आणि अशाच पद्धतीची देशभक्ती आणि देशाची सेवा आपल्या हातून घडो अशी भगवंतचरणी प्रार्थना करून तुमच्या पुढील भविष्य उज्ज्वल व्हावं याकरता भगवंतचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या या समस्या सोडवण्याकरता मी वेळोवेळी पाठीमागेही तुमची मुदतवाढ करण्याकरता मी टोकाला जाऊन वय वाढ वयाची मर्यादा वाढवण्याकरता टोकाला जाऊन प्रयत्न त्या ठिकाणी केला. माझ्याच पत्रावरती ते काम झालं, परंतु असू दे, आता कुणीतरी आमच्या एखाद्या ताईने श्रेय घेतलं, त्यांना पण शुभेच्छा. आणि रात्री तोही मुद्दा मी सांगितलाय की डिसेंबरपर्यंत मुदत आहे आणि डिसेंबरच्या आतच नऊच्या ऐवजी बारा हजार भरती करा, त्यालाही मला रिप्लाय एकदम होकारात्मक उत्तर त्याचं आलेलं आहे. ते आपल्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींना दाखवतो आणि पुन्हा एकदा आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.